लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने नाशिकचे सुप्रसिद्ध सराव मयूर अलंकार सराव ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या युट्यूब चॅनल ला करा आणि बेल आयकॉन प्रेस करा नाशिकच्या पंचवटी परिसरातील प्रभाग क्रमांक चार मध्ये नववर्ष आणि मकर संक्रांती निमित्त खास महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय राजमाता जिजाऊ क्रीडा संकुल छत्रपती संभाजी महाराज चौक कारवाला नगर येथे पार पडलेल्या या कार्यक्रमाला महिलांचा मोठा प्रतिसाद लाभला प्रभागातील नगरसेविका मोनिका हिरे नगरसेविका सरिता सोनवणे तसेच नगरसेवक सागर लामखेडे आणि नगरसेवक हेमंत शेट्टी यांच्या पुढाकारातून हा उपक्रम राबवण्यात आला आहे हळदी कुंकू भेटवस्तू आणि आपुलकीच्या वातावरणामध्ये महिलांनी मकर संक्रांतींचा सा आनंद साजरा केला आहे यावेळी नगरसेविका मोनिका हिरे आणि नगरसेवक सागर लामखेडे यांनी प्रतिक्रिया दिली आहे याचे ऋण आम्ही कसे फेडू ते आज आम्ही सांगू शकते पण नक्कीच विकास कामांच्या माध्यमातून आपली कुठली समस्या असेल ती तुम्ही आम्हाला कळवावी आणि त्यातून आम्ही तुमचे उतराई ऋण उतराई त्यातून करू निश्चित आज तुम्हाला सर्वांना या ठिकाणी सांगतो धन्यवाद छानमध्ये हृदपुंक असा आम्ही जो कार्यक्रम आयोजित केला तिथं मोठ्या संख्येने जे सर्व ज्येष्ठ नागरिकांपासून महिलांपर्यंत सर्वजण उपस्थित राहिले छान प्रतिसाद मिळाला आणि त्यांचे जे आता त्यांचं काही कामं असेल त्या आता आम्ही विकास कामांमधून ते प्रयत्न करण्याचा प्रयत्न करू आम्ही खूप छान वाटलं खूप छान प्रतिसाद मिळाला सर्व महिला आवर्जून आल्या घरातील काही जे काम असतील ते सोडून सुद्धा आलेले आहे आणि छान प्रतिसाद मिळाला आम्हाला क्रमांक चार मध्ये सर्व नागरिकांचे मी आभार मानते अशीच त्यांची साथ आम्हाला पाच वर्ष पण आम्हाला पाहिजे त्यांची सामाजिक एकोपा वाढवणारे असे उपक्रम पुढेही सातत्यानं राबवले जातील असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला आहे ब्युरो रिपोर्ट नाशिक न्यूज नाशिक